नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. इथे मी हा डबल फोल्ड करून कपडा घेतलेला आहे, तर ह्याचं डबल माप आहे अठरा बाय नऊ. इथे व्हाईट बोर्डवर व्हाईट कपडा दिसत नाही म्हणून मी पिंक कपडा टाकला होता. तर इथं आपल्याला साईडला शिवून घ्यायचं आहे एक बाजू आणि त्यानंतर असा कपडा उलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर उलटवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पट्टी जोडून घ्यायची आहे, ही प्रिंटेड दोन्ही साईडनं अशी दुमडून शिवायची आहे त्यावर. आणि दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर साईडचे काठ दुमडून घ्यायचे आहेत. ते इथे हे काठ मी पाऊण इंचावर दुमडून घेतलेले आहेत. तसेच दुसरी साईड पण आपल्याला दुमडून घ्यायची आहे पाऊण इंचावर. त्यानंतर उलटवून दोन्ही साईड शिवून घ्यायच्या आहेत. इथं हे मी कॉटनचं मसलिन कापड घेतलेलं आहे, कारण ते इतकं स्मूथ आणि असं पाणी पण सोक करतं. खूप सुंदर आहे हे कापड. कारण भाज्या ठेवल्यानंतर प्लास्टिकमध्ये पाणी वगैरे सुटतं त्याला, तर याच्यामध्ये तसं नाही होणार, पाणी सोक होणार. आणि आणि हे वॉशेबल आहेत कापड, म्हणजे असं ह्या पिशव्या जर वापर यूज केला आपण तर परत आपण धुवून वापरू शकतो. बाहेर आपल्याला अशा प्लास्टिकच्या बॅग्स मिळतात ट्रान्सपरंट अशा, किंवा जाळीच्या पण मिळतात, त्यापेक्षा ह्या खूपच चांगल्या. तर इथे पण दुसरे पण दोन पीस घेतलेले आहेत, ते सतरा बाय आठचे आहेत, सतरा बाय आठ इंचाचे आहेत. हे पण मी फोल्ड करूनच घेतलेले आहेत डबल. तर याही ठिकाणी अशीच एक आपल्याला पट्टी शिवाय शिवून घ्यायची आहे.
कारण या पांढऱ्या कपड्याला ही पट्टी फार शोभून दिसते म्हणून मी असा कपडा यूज केलेला आहे. पिशवीचा लुक छान दिसतो यामुळं. मी याआधी बऱ्याच वेळा अशा बॅग्स वापरलेल्या आहेत, म्हणजे घरीच शिवून बरं का. त्याच पद्धतीने मी इथे पाऊण इंचावर मी फोल्ड करून शिवून घेत आहे. इथे मार्जिन सोडून आपल्याला शिवून घ्यायचं आहे ते पण थोडं साईडला तिथे आपण परत शिलाई घेणार आहोत. आता ही बॅग आपण उलटवून घेऊया. वन साईड ही पट्टी खूपच सुंदर दिसत आहे. यामध्ये आपण आता बेल्ट घालणार आहोत. मी ते नाडी शिवून ठेवलेली आहे, ते नाडी आपल्याला इन्सर्ट करायची याच्यामध्ये. तर या कपड्याला फोल्ड असं मोजून घेते मी, त्यापेक्षा एक दोन ते तीन इंच जास्त, सॉरी तीन इंच जास्त घ्यायची आहे आपल्याला ती नाडी.
अशा सुंदर आपल्या ह्या अशा पोटली बनत आहेत. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ह्या वस्तू अशा घरच्या घरी बनवू शकतो व्यवस्थित. वापरायला पण इझी आणि खूपच म्हणजे साफसफाईच्या दृष्टीने पण चांगलं आहे. यात आपण फळभाज्या ठेवू शकतो. तर इथे मग सेंटर करून व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्याला ती जी नाडी आपल्याला लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून बाहेर येणार नाही प्रत्येक वेळेला. तिथे थोडंसं स्टिच करायचं आहे कॉर्नरला. तसंच या बॅगला पण आपण स्टिच करून घेणार आहोत. बेल्ट सेट करायचं आणि सेंटरला असं व्यवस्थित तिथे स्टिच करून घ्यायचं आहे. ह्या पोटली कशा वाटल्या, दिसायला अगदी सुंदर व्यवस्थित दिसतात त्या. तर यामध्ये आपण आता हे पाहू शकतो आपण टोमॅटो आणि हे ठेवलेले आहेत, त्यामध्ये किती पाणी सुटलं आहे कॅरी बॅगमध्ये. तर अशा कॅरी बॅग न यूज करता आपण अशा कापडी बॅग यूज कराव्याला करायच्या आहेत. त्यामुळे भाज्या पण व्यवस्थित राहतात, वास येत नाही आहे आणि भाज्यांना पाणीही सुटत नाही आहे. प्लास्टिक बॅगला पर्याय म्हणून ह्या बॅग आपण वापरायला खूपच छान आहेत. त्यानंतर इथे मी टोमॅटो पुसून ठेवलेले आहेत. जवळजवळ ह्या बॅगमध्ये आपल्याला एक किलो टोमॅटो बसलेले आहेत. दिसायला खूप छोट्या वाटतात ह्या बॅग, पण सामान भरपूर बसतं. अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा धुवू शकतो. कपडा खराब होणार नाही, काही नाही, व्यवस्थित आहे तो. तर ह्या फ्रीजमधल्या बॅग्स पिशव्या तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.